खामगाव शहर पोलीस ठाणे आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याअंतर्गत पोलिसांनी वीस तलवारी जप्त केल्यात आणि तेरा जणांना ताब्यात घेतले. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी आज तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी खामगाव शहर पोलीस ठाण्यात ही माहिती पत्रकार परिषदेत दिली. त्यांनी सांगितले की दोन दिवसांपूर्वी नांदुरा शहरात एकवीस तलवारी जप्त करण्यात आल्या होत्या. आरोपीचा पीसीआर देण्यात आला होता, ज्यामध्ये त्याने खामगाव शहर आणि शेगाव येथे तलवारी दिल्याची कबुली दिली होती. ज्या अंतर्गत पोलिसांनी रात्री कारवाई करून बर्डे प्लॉट आणि इतर ठिकाणी छापे टाकून वीस तलवारी जप्त केल्यात आणि तेरा जणांना ताब्यात घेतले. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देताना जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी माहिती दिली की जप्त केलेल्या तलवारी त्या विकण्याच्या उद्देशाने ठेवल्या होता असा दुसरा कोणताही हेतू दिसत नाही. सध्या तपासाचे काम सुरू झाले आहे. यावेळी खामगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्राणिक लोढा, खामगाव शहर पोलीस ठाण्याचे S H O Ramkrishna Pawar, Shivajinagar police ठाण्याचे S H O Surendra Shrikant Ahire, D B टीमचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
ही कारवाई आपण केलेली आहे. मागील वीस तारखेपासून कारवाई सुरू आहे. यामध्ये सर्वप्रथम आपण नांदुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कारवाई केली होती. त्यामध्ये एका इसमाकडून आपण एक्केचाळीस तलवारी जप्त केलेल्या आहेत. त्यानंतर काल पण रात्री आपण संयुक्त कारवाई केलेली आहे खामगाव डिव्हिजनमध्ये. शिवाजीनगर पोलीस स्टेशन, खामगाव शहर आणि शेगाव शहर या तीन ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यात एकूण वीस तलवारी आपण आणखी जप्त केलेल्या आहेत. एकूण दहा तेरा आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत.
जे आरोपी ताब्यात त्यांचा काय उद्देश आहे या मागचा? तलवारी व्यापार वगैरे आहे का?
नाही, हे उद्देश ते विक्री करण्यासाठी ते उद्देश त्यांचा दिसून येत आहे प्रायमा फेसी तरी आतापर्यंत तपासामध्ये, आणि आणखी सखोल तपास त्यामध्ये सुरू आहे.
या आरोपींवर इतर काही गुन्हे दाखल आहेत का? या आरोपी जे पकडले त्या त्यांच्यावर?
त्याबाबत आपण तपास करतोय. अद्याप अद्याप तरी कुठे अजून गुन्हा दाखल असल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं नाही.
सर, असं हे रॅकेट जे आहे हे जिल्हाभर असू शकते का? याच्यावर आपण काही तपास सुरू आहे का आपला?
येस, निश्चितच आपण विविध पथक केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण तपास करतोय की इतर कुठे ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये असं काही सुरू आहे का, या बाबतीत आपण तपास सुरू आहे, चौकशी आपण करतो.
त्या तलवारीचं कनेक्शन मुंबईपर्यंत आहे, मुंबईवरून आल्याची माहिती आहे.
नाही, या मुंबईवरून नाही, या ॲक्च्युली त्या रेल्वेने आलेल्या आहेत. अजमेरवरून निघाल्या होत्या, अजमेरवरून इकडे आलेल्या आहेत. धन्यवाद.
सर, शहर शहर में ये भी चर्चा चल रही है कि जैसे कि शादी ब्याह में भी लोग कुछ इसका इस्तेमाल कर लेते हैं, जैसे कोई रस्म होता है, एंगेजमेंट होता है, तो क्या वहाँ पर भी आपकी नज़रें है कि हाँ, क्योंकि इससे पहले कार्रवाई देखी गई कि कहीं शादियों में या ब्याह के अंदर जो जिस प्रकार से तलवारबाजी होती है या हाथ में रखते हैं, तो क्या उस प्रकार का भी एक प्रकार कहा जा सकता है?
देखिए, शादी ब्याह में जो यूज़ करते हैं कि या कुछ हम लोग शादी हुई है तो कुछ पूजा वूजा में भी यूज़ होती है, कहीं ट्रेडिशनल वे में भी यूज़ होती है, तो वो भाग अलग है.
जी.
लेकिन इस तरह से अगर कायदा और सुव्यवस्था के अनुषंग के हिसाब से हम देखेंगे और इस तरह से अगर तलवारें हमें मिलेगी तो हम निश्चित उस पर कायदेशीर कार्रवाई करेंगे.
तर आता असं आगामी गणेशोत्सव आहे आगामी गणेशोत्सव आहे या पार्श्वभूमीवर विविध प्रकारे सोशल मीडियावर मेसेज सुरू आहे. तर आपण नागरिकांना किंवा मंडळांना किंवा इतर सामाजिक घटकांना काय आवाहन करता?
मी एवढंच आवाहन करेल की येणारे सण उत्सव हे सर्व शांततेत आपल्याला पार पाडायचे आहे. पोलीस प्रशासन सज्ज आहे, ते योग्य कायदेशीर कारवाई वेळेत करत आहे. जिथेही आम्हाला काही बातमी मिळत आहे, काही इनपुट्स येत आहे, त्या इनपुट्स आणि बातम्यांवर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि जि जिथे ते सापडेल त्या ठिकाणी सीज करून त्यामध्ये आरोपी अटक करून पुढची कायदेशीर कारवाई आम्ही करतो.
साहेब, अटक केलेल्या आरोपींमध्ये ह्या ज्या तलवारी ह्या त्यांच्याशी संलग्नित आहे असं समोर आलेलं आहे. तर अधिक कुठे त्यांनी असं विक्री केलं काय तपासात ते समोर आलं काय, कुठे कुठे त्यांनी आणि त्याची आवक कोणत्या प्रमाणात झाली आणि किती आणलेली आहे त्यांनी, अशी काही माहिती आहे?
आरोपींना अटक केल्या करण्यात आलेल्या आहे. आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत आणि त्यांचे इंटरोगेशन आम्ही करतो आहे. जे काही माहिती आमच्या समोर येईल त्याप्रमाणे आम्ही पुढचा तपास करतो.
सर, जिल्ह्याभरात हे युनिट कार्यरत आहे का? हे जे तलवारींचं युनिट आहे, हे जिल्ह्याभरात कार्यरत आहे का?
नाही, अद्याप तरी जिल्हाभरात नाही आहे. पर्टिक्युलर एक ट्रेनचा त्यामध्ये सहभाग दिसून आलेला आहे.
किती आरोपी आहेत सर आता अटक?
जी,
आरोपी किती अटक आहेत सर आपण
आतापर्यंत तेरा आरोपी आपण अटक केले.
सर, या आरोपी या आरोपीमध्ये विशिष्ट समाजाचे लोक आहे आणि सध्या आगामी उत्सव आहे, कशा प्रकारे पाहता आपण याच्यामध्ये काही भूमिका आपली आहे?
काही नाही, या या याच्यामध्ये दोन्ही समाजाचे लोक आहेत, काही विशिष्ट समाजाचे लोक आहेत म्हणून नाही. Thank you.
Sir, Shegaon येथून किती अ, तलवारी जप्त झालेल्या आहेत?
शेगावमध्ये चार चार तलवारी जप्त केलेल्या आहेत आणि एक दुसरा एक शार्प वेपन आहे जांभ्याचा, पाच.
धन्यवाद sir, thank you.
Thank you.